महिला खासदार आहेत, त्यामुळे आपण अक्कल सर्व सोलापूर जिल्ह्या जिल्ह्याच्या वतीनं ताईचं आपण सहर्ष स्वागत करतो. ताई, इथं बघा, प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना घोषणाचा पाऊस पडतो, परंतु शेतकऱ्याच्या हाती काही लागत नाही. एक रुपयामध्ये मोठे दिंडोरे पिटतात, एक रुपयामध्ये पीक विमा देतो, प्रत्यक्षात शेतकऱ्यांना पीक विमाच मिळत नाहीये. हे फसवा सरकार आपल्या टॅक्सच्या माध्यमातून पैसे कापून घेतं आणि शेतकऱ्यांना देत नाहीये. फुकट लाईट देतो अशी फसवी घोषणा करतात, प्रत्यक्षात शेतकऱ्यांना दोन तास पण शेतकऱ्यांच्या बांधावरती वीज मिळत नाहीये. ही सत्य परिस्थिती आहे. अक्कलकोटमध्ये आणि सर्व भागामध्ये रेशन कार्डचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. जो श्रीमंत आहे, लाख लाख रुपये त्याचा पगार आहे, तो शिक्षक आहे, त्याला गोरगरिबाचा पाच किलो धान्य जे प्रति व्यक्ती त्यांना मिळतो. जो खरं गरीब आहे त्याला दोन हजारची मदत, जे पाच किलो धान्याची त्याला मदत पाहिजे, ते मदत या शासनाच्या वतीने मिळत नाहीये. कारण हे गबरगंड आपल्या प्रशासनाचे अधिकारी दोन पाच हजार रुपयाच्या भाडसाठी या सर्व गोरगरिबांना वेठीस धरत आहेत. काही येणाऱ्या काळात आपण अधिक तीव्र या सर्वसामान्य व गोरगरिबाच्या या हक्कासाठी आपण लढा द्यावा. तुमच्या पाठीमागे सर्व शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात राहील. आणि माझा शेवटचा अजून एक विनंती आहे, आपल्या देगाव कालवा व अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यासाठी आपण अक्कलकोटमध्ये तलाव जोडो प्रकल्पासाठी आपण आपल्याला मदत करावी, एवढे मी आशा व्यक्त आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.